मराठी सिनेसृष्टीतील अनेक कलाकार मंडळींनी त्यांच्या लग्नानंतरचा पहिला गुढीपाडवा साजरा केला. यापैकीच एक जोडी म्हणजे अभिनेत्री gautami deshpande व स्वानंद तेंडुलकर. पारंपरिक पद्धतीने तयार होत गौतमी स्वानंदने एकत्र त्यांच्या लग्नानंतरचा पहिला गुढीपाडवा साजरा केला. दरम्यान लक्ष वेधलं ते गौतमीच्या मंगळसूत्राने. सोन्याची चैन व त्याला काळ्या मण्यांची जोड आणि त्यामध्ये सोन्याचा एक मणी अशी डिझाईन गौतमीच्या मंगळसूत्रात पाहायला मिळाली. त्यामुळे गौतमीच्या या अनोख्या मंगळसूत्राची सध्या सर्वत्र चर्चा होत आहे. तर गौतमी व स्वानंद अनेकदा एकमेकांसोबतचे भन्नाट रील्स सोशल मीडियावर पोस्ट करत असतात. त्यामुळे या जोडीचा चाहता वर्गही मोठा आहे. तर गौतमीला अभिनयासह गायनाचीही आवड असल्याने ती अनेकदा तिने गायलेल्या गाण्यांचे व्हिडिओ प्रेक्षकांसह शेअर करत असते. त्यामुळे गौतमी व स्वानंद ही जोडी प्रेक्षकांच्या आवडत्या जोडींपैकी एक आहे. तर तुम्हाला गौतमीचं आगळं वेगळं मंगळसूत्र आवडलं का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.